नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या आपण व्हिडिओमध्ये रायगड दर्शन करणार आहोत. आम्ही रायगडावर गेलो होतो तर दुपारी तीन वाजला होता, म्हणून आम्ही रोपवेने गेलो.
छान ना?
अ, माऊ फोन खाली पडला ना, नुकसान होईल तुझं.
देतो ना तुम्हाला, आयफोन आहे,
तू देशील ना
सोनू
देशील ना?
आम्हाला?
माऊचा आयफोन आहे.
मला पाहिजे नाही, मला पाहिजे पाहिजे ना.
हम्म.
आपण वर चाललोय.
मम्मी पहिल्यांदा घाबरले.
तू अच्छा,
मम्मी, मी मी आता विश्वास करेन.
होय,
काय नाही.
आता काय विश्वास ठेवतोस काय?
आता मी सगळं
नंबर वन नंबर.
बापरे, ह्या गडावरून एवढा उंच आहे तो, बघूनच चक्कर येते. आणि ती हिरकणी कशी उतरली असेल.
इथूनच उतरली ती. हाच हिरकणी गाव.
हिरकणीचं गाव आहे हे खालचं, इथूनच ती उतरली होती वरून कुठून तरी. कशी उतरली असेल बापरे एवढं.
एकतर बघून
आणि ते स्टीफ आहे बघ ना किती, असं असं उतरायला पण नाही.
तिने एकदम
येतोय आता.
फक्त जीवन आपलं एका दोरीवरती आहे सध्या, त्या दोरीला नीट बघा.
माझ्या भाऊला घालायला.
रोपवेतून खाली उतरल्यानंतर गडाकडे जाण्याचा मार्ग असं लिहिलेलं आहे आणि गड तिथेच आहे. राजांचा गड आणि गडांचा राजा हाच तो भव्य दिव्य रायगड, त्याचं प्रवेशद्वार आहे हे. रायरी नावाने ओळखला जाणारा रायगड समुद्र सपाटीपासून एक हजार तीनशे पन्नास मीटर उंचीवर आहे. बापरे.
त्यामध्ये
ओल्ड म्हणजे जुनं टॉयलेट.
राण्यांचा बेडरूम.
पप्पा, ते गोलवाला होता ते कुठे आहे?
हे पूर्ण सगळं जुनं आहे ना, सगळं जुनं आहे.
ते पहिल्या जमान्यात भिंती आहे.
हा
विटा तेव्हा होत्या.
हा, मला नाही.
हे राण्यांचा महाल आहे आणि त्याची पडझड झालेली आहे आतमध्ये आता.
हॅलो हॅलो
आणि त्यांचे त्या काळाचे स्नानगृह वगैरे,
हॅलो, हे जाऊ नका त्या जाल डायरेक्ट खाली, डायरेक्ट जाते खाली खाली ह्याच्यावरती बाथरूम आहे.
कशावर?
टॉयलेट आहे ना त्यांचं.
हम्म.
सगळे सैनिकच्या टॉयलेट आहे खरं तर.
अरे राण्यांचं रे बाळा.
हा?
हे राण्यांचे महाल असे कनेक्टेड आहेत, म्हणजे मध्ये पायऱ्या आहेत आणि दरवाजे असतील कदाचित.
धान्य धान्य
हे बघ, तिथे सगळे ते स्टोअर करायचे सगळं सामान.
आणि धान्याचे कोठार.
सगळं बघितलं, सेम आहे की
सेम आहे.
कसला भव्य महाल आहे हा, म्हणजे किती विचारपूर्वक सगळं बांधलं असेल. त्याला होल आहे मध्ये इथे. धान्य साठवण्याची काहीतरी वेगळी पद्धत असेल ह्या लोकांची. राण्यांच्या महालांचा भाग, अंतापुरा, क्वीन्स पॅलेस बेडरूम, ही त्यांची बेडरूम. तुम्हाला एक छोटा दरवाजा दिसत असेल, मे बी देखरेखीसाठी असतील हे काही गुप्त दरवाजे. हळू बाळा.
ए या ठिकाणी महारा मराठ्याचे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी देवाज्ञा झाले असे मानले जाते.
नाही, तिथे नाही पिहू त्यांच्या तिथे.
तर ती जागा मी तुम्हाला आता दाखवते. चप्पल काढून जातोय आपण आणि काढलंच पाहिजे. इथे
हा, पाणी. हा, चालेल.
इथे शिवाजी महाराजांना देवाज्ञा झाली होती. हे ठिकाण आहे
हा,
टाकसाळ.
ए, हो, हे बाई, इथं काय बनवायचे? इथं नाणे बनवायचे, नाणे. कॉईन कॉईन बनवायचे, पैसे छापायचे.
असंच नाही बॅगेत जागा.
हो का? नाही नाही, तेवढी त्या रूम
काय तिथे? काय
ही मिंट मिंट पैसे छापाय.
टकसाळ पैसे छापायचे.
कॉईन.
टाकसाळमध्ये पैसे छापायचे. तिथे माऊकडे पाणी आहे. चला, माऊ गेली पुढे.
मम्मी, पुढे जाऊ नकोस, पाणी लागतंय इथं.
हे देखरेखीसाठी येत वाटतं. ते मागे आहे ते शिवाजी महाराजांचं शयनगृह आणि तिथे त्यांना देवाज्ञा झाली होती तो भाग. गाय कशी वर आली बघा. सुजान.
गाई बघ कशा.
हो, तेच म्हणलं, गाय कशी वर चढली. कसं चढली असेल?
बुरुज वगैरे बघ काय झालंय ते.
डेंजर हा अवस्था झाली.
खलबत खाना सिक्रेट डिस्कशन.
हा खलबत खाना आहे. इथं महत्वाच्या गोष्टींवर चर्चा, शिवाजी महाराजांच्या युक्त्या, ते सगळं इथं व्हायचं. किती आपण कशी पडझड झालेली आहे. कसा ठेवला पाहिजे हा ठेवा. हे तर किती सुंदर आहे बघा ना, पण ते पडलंय सगळं.
वरचा पडले बुरुज, बट
हळू सुजन.
खतरनाक आहे हवा पण.
वाव,
पाण्याचं बघ.
आता जास्त पुढे नको, हवा आहे खूप.
हा जाऊ तुम्हाला बायको.
मी दही वगैरे कसं
नाही नाही, सरबत आहे.
कुठला?
कोकम.
कोकम आहे, धाक आहे, लस्सी आहे.
आता दही नाही.
नाहीच आहे.
आहे.
काम चालू वाटतं.
लिंबू ज्यूस
नाही.
कार्यक्रम होतो तेव्हा तरी स्टेजवर लावा.
नाही.
लोक येत आहेत.
हा एक दरवाजा आहे, समोर आहे तो. आणि शिवजयंतीला I think इथं काहीतरी झालेलं आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि
आतमध्ये नाही जाऊ देत, आधी जाऊ द्यायचे. आधी जाऊ देत होते ना, आता बंद केलं का? हा ना.
प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर श्री क्षत्रिय कुलावंतस्य सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज यशवंत बळवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत भूपती गणपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कीर्तिमान.
जय जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
हात पकड, हात पकड, हात पकडून चाल, हात पकडून चालायचं.
हा महादरवाजा,
पडशील तू, पडशील, पडशील, पडशील.
हत्तीने तो दरवाजा तोडायचा.
ते खाऊन आलात ना म्हणून जरा गरगरायला लागलं. जान्हवी नाही ना आपली? कोणती?
मुख्य दरवाजातून बाहेरचा हा जाणारा रस्ता आहे. तो पाहू कुठे जातोय. बाजारपेठेकडे. रायगड हे राजधानीचं शहर होतं. महाराजांनी एकदम सगळ्या गडांच्या मधून रायगडाची निवड केली होती राजधानीसाठी. आणि इथे बाजारपेठ होती. बाजारपेठाचे अवशेष आहेत, आता आपण बघणार आहोत. बाजारपेठ आहे ना?
हे आतलं आपण बघून आलो सिंहासन स्थळ, राजदरबार, राणीवासा. हे रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहे तसे बाजारपेठांचे अवशेष आहेत. इथं बाजारपेठ भरायची शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. किती योजनाबद्ध पद्धतीने बांधलंय. आणि मेन म्हणजे इथल्या दुकानदारांनी अतिक्रमण केलेलं नाही आहे रस्त्यावर. <laughs> बघ ना, रस्ता आहे तसा आहे. शिस्तप्रिय.
योजना बघ ना, ते स्टेप्स आणि मग त्याच्यानंतर ते पूर्ण त्या काळामध्ये पण म्हणजे त्यांचं किती परफेक्ट.
बघ ना सगळ्यांनी मेजरमेंट बघ किती परफेक्ट आहे. तुम्हाला मी एक चढून दाखवते वर कसं आहे. ही दुकानांसाठीची जागा त्यांची.
काय?
हा मधला भाग आहे हे असा, आणि हा मोठा आतला भाग. किती परफेक्ट रचना आहे म्हणजे.
हो भाई, इतना मोठी.
हे असं आहे बाजारपेठ. हे बघा, असं जागोजागी कॅमेरा लावलेले आहेत सरकारतर्फे. प्रसाधनगृह हा दिसतोय तो टकमक टोक आहे. आरोपी जे होते त्या काळातले त्यावेळेस त्यांचा कडेलोट केला जायचा इथून टकमक टोकावरून. शिवाजी महाराजांचा इतिहास नव्याने सांगण्याची गरज नाही आहे, पण जेव्हा जेव्हा गडावर येतो, असे काही अवशेष पाहतो, त्यांचा वारसा पाहतो, खूप म्हणजे खूप प्राऊड फील होतं, स्फूर्ती येते. किती अजूनही ह्या आधुनिक जगात म्हणजे एकविसाव्या शतकातही ह्या सगळ्या गोष्टी कशा अशक्य वाटतात करणं. त्यांनी त्या काळात कोणत्याही साधन समर सामग्री नव्हती आणि ते करून दाखवलंय. भयंकर म्हणजे अविश्वसनीयच आहे.
रायगड किल्ला बाजारपेठ जगदीश्वर मंदिरापर्यंत दगडी फरसबंदी पूर्वी आणि आत्ता. इथं जगदीश्वर मंदिर आहे. शिवाजी महाराज इथे शिवलिंगाची पूजा करायला यायचे. नंदीचा मुखाचा काही भाग पडझड झालेली आहे आणि हे मंदिर किती सुंदर आहे. थंड गाभारे थंडच का असतात? टॉर्च लाव. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. ही असं बोललं जातं की शिवाजी महाराजांकडे एक कुत्रा होता आणि तो खूप म्हणजे त्यांनी शिवाजी महाराजांबरोबर जीव दिला असं बोलतात. त्याची समाधी.
शिवाजी महाराजांचे दिनांक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी देह देहवसन झाले.
हिंदी पण आहे.
हा.
जगदीश्वराच्या मंदिरामध्ये येताना.
हा, म्हणजे इकडूनच यायचे पहिले ते पाच.
किती निसर्गरम्य परिसर आहे, कसला अभेद्य उंच आणि विलक्षण अद्भुत असा किल्ला आहे. किती मोठा पसरला आहे. त्यावेळेस त्यांनी बांधकाम कसं केलं असेल, घोडे कसे वर आणत असेल, हिरकणी उतरली कशी असेल, महाराण्यांच्या पालख्या कशा वर येत असतील.
काहीतरी भवानी मंदिर का काहीतरी होतं, पण ते आता नाही, हे झालं करायला घेतलंय म्हणजे रायगडसाठी मंजूर झालेत ना आता जस्ट.
ओनर हा. हम्म.
ते करतायत सगळं.
आणि आता अशा प्रकारे आपण परतीचा प्रवास करतोय. अं, जवळजवळ आम्हाला दोन तीन तास लागले सगळं किल्ला फिरून बघण्यासाठी. प्रत्येक किल्ला महाराजांचा तितकाच महत्त्वाचा, तितकाच दुर्गम, तितकाच विशाल आणि अद्भुत आहे. महाराजांनी हे सगळं कसं केलं याचं अजूनही आश्चर्य वाटतं या जगामध्ये. पुन्हा पुन्हा न कळत आपले हात, आपलं हृदय नतमस्तक होतं महाराजांच्या समोर. किती किती सुंदर आहे आणि आपण हे जतन केलंच पाहिजे. प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, दरवेळेस तुम्ही किल्ल्याला भेट द्याल तेव्हा काहीही घाण करू नका आणि दिसली तर ती जेवढा जे मह जेवढा तुम्हाला जमेल तेवढी खाली नेण्याचा प्रयत्न करा आणि आपले गडकिल्ले स्वच्छ ठेवा आणि त्याच्यावर काहीतरी लिहून लिहत लिहत जाऊ नका किंवा घाणेरडेपणा करू नका. हीच महाराजांना खरी श्रद्धांजली असेल. भेटत राहू अशाच छान छान व्हिडिओसहित. धन्यवाद.